नमस्कार.
नमस्कार.
मी इयत्ता सातवीची विद्यार्थिनी. मराठी विषयातील कवितेची ओळख या पाठातील मी बाबाचे पात्र घेतलेले आहे.
मी आजोबांचे पात्र घेतलेले आहे.
मी आजीचे पात्र घेतलेले आहे.
मी सुधीरचे पात्र घेतलेले आहे. मी आईचे पात्र घेतलेले आहे. मी ताईचे पात्र घेतलेले आहे.
अरे सुधीर, केव्हा आलास? आजचा प्रवास असा शांत कसा?
आजोबा, काव्य प्रतिभा वाढवा म्हणजे काय हो?
कोणी सांगितलं रे हे तुला?
आज शाळेत बाईंनी आम्हाला काव्य प्रतिभा वाढवण्यासाठी तुम्ही केलेले प्रयत्न हा प्रकल्प दिला. मला तर ताणच आलाय.
अरे फार सोपं आहे ते. कविता करण्याची, समजून घेण्याची, आपल्या आकलनशक्ती वाढवणं यासाठी तू प्रयत्न करायचे आहेस हेच सांगितलंय बाईंनी तुला.
आप आपण सगळेजण मिळून प्रयत्न करू.
पण मी हे कसं करू?
त्याने तुझी काव्यप्रतिभाही वाढेल आणि कविता करणं, कवितेचे आकलन होणं हेही तुला समजेल.
तुम्ही हो काय प्रयत्न करणार?
आपण कवितेचे संभाषण आजपासूनच सुरू करू. तू पेन घेऊन ये. आपण आजपासून कवितेचे संभाषण करू. तू ते तो आण कागद कागद पेन, तू त्यावर उतरून घे. मग मग प्रयत्न करू. त्याने तुझी काव्यप्रतिभाही वाढेल आणि
सुधीर, हात पाय धु अन दूध घे. आजी, मी कागद आणि पेन घेतो. आत्ताच आपण सुरुवात करू.
घरामध्ये लावते साजवात, भाजी मी करते आता कांद्याची पात.
आता म्हाताऱ्यांचा वाढतोय वाद, नको भाजी करू तू कांद्याची पात.
कधीतरीच कशाला म्हणतील का हो, कधीतरी कशाला म्हणतील का हो, मी सांगितलेल्या भाजीला नेहमीच देतात हो.
ए माझी सुपर आजी, तुला आवडेल ती कर भाजी.
तू बनव भाजी छान छान. ए सुधीर, आण रे माझ्या दातांची कवडी.
बरं बाई, तुमची इच्छा हाच ध्यास, भाजी मी करते आता चवळीची खास.
अगं आई, अगं आई, पटकन खायला दे ना गं काही. मला ऑफिसला जायची घाई, नाहीतर बॉस करू देणार नाही सही.
कसली गाई कसली सई, आजीनं दिलं चपाती दही.
काय बाई कवितेची कमाल, बोलताना असा तोंडावर धरून रुमाल.
सोड रे आता घशाचा पास, ऑफिसला जा आता सावकाश.
मला द्या काठी आणि चप्पल, पोटाचं तुटलेलं जोडून द्या ते बक्कल.
तुम्हाला तर समजतच नाही, तोडून ठेवता काही ना काही.
आई, तुम्ही बाबांवर चिडू नका, रागाचा तुम्ही सोडा हे का.
म्हणे रागाचा सोडा एका, कामाचा का मी घेतलाय ठेका, शिवणकाम शिकलीस पण बक्कल लावायला चुकलीस.
चिडतात का हो माझ्यावर, माया करावी सर्वांवर.
तुम्ही आता नका भांडू, भांडण ऐकून येतंय रडू. लहान तोंडी मोठा घास, करपलेल्या भाजीचा येतोय वास. बरं का हलवी पाणी आजी, दूर करू सुधीराची नाराजी.
सोजी तरी सोजी तुला हवी तरी कशाला, लाडू खातेस अन बशी ठेवतेस उशाला.
चला सगळे जेवण करू, चवळीच्या भाजीवर ताव मारू.
रात्र झाली आता झोपा, सकाळी उघडू कवितेचा खोपा.
सूर्य उगवला, चिमण्या उडाल्या, सर्वांच्या अंघोळी झाल्या. काय हवा सुटली गा आहे गार गार, पाणी तपले आहे गरम फार.
आजोबांना द्या स्वेटर, मफलर आणि कानटोपी, थंडीपासून बचावाची हीच सोपी युक्ती.
नाश्ता कर चटकन, झालाय
नाश्ता कर चटकन, झालाय उशीर तुला, झटपट आवर मुला.
झटपट आवर मुला.
कामाचा आलाय आता कंटाळा, द्या थोडे पाणी टाकून वाळा. कणिक तुम्ही नंतर मळा, अगोदर शिऱ्याचा रवा चाळा.
तोंड धुवा अंघोळ करा, तोंड धुवा अंघोळ करा, खा गरम शिरा, मग सुधीरच्या डब्यासाठी बटाटे तुम्ही चिरा.
सुधीर आवर दप्तर ठीक, नाहीतर त्यात कचऱ्याचे येईल पीक, टापटीपणा दररोज शिक.
आजी आई खूप छान, मला नाही कशाची बाण, तुमच्या वाचून हलेना पान.
बस झाला कवितेचा पाऊस, अशानेच थोडी पूर्ण होणार हौस. हा घे हा घे थोरांच्या कवितेचा मळा, वाचून लागेल तुला कवितेचा लळा.
बाबा, आई, ताई, आजोबा अन आजी, असं झालंय वाचू किती? कविता अंगणात उतरल्या अति, त्या मी वेचू कशा अन किती? शांताबाईची बाग अन सुर्वेची गिरणी, गदिमांचे घर अन बालकवीची फुलराणी, चेतवले भावनांनी मोहोळ तुम्ही मनी. धन्यवाद.
धन्यवाद.